Glamour of Shirdi fashion show पोस्टरचे थाटात उद्घाटन. प्रतिनिधी अमरावती. बी एस एफ बहुउद्देशीय संस्था अमरावती, उपेक्षित नायक न्यूज व संत कबीर बहुउद्देशीय संस्था बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने अमरावती जिल्ह्यातील हॉटेल यश पॅलेस या ठिकाणी समाजक्रांती राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वैशाली सोनवणे, नाशिक या होत्या. या ठिकाणी Glamour of Shirdi fashion show पोस्टरचे थाटात उद्घाटन करण्यात आले. हा फॅशन शो जानेवारी महिन्यात शिर्डी येथे होणार असून या फॅशन शोच्या मुख्य आयोजक आरती बारवसे व भूषण सरदार हे आहेत. हा फॅशन शो इतर फॅशन शोपेक्षा वेगळा असेल, असे मत आरती बारवसे यांनी व्यक्त केले. यावेळी फॅशन शोचे पोस्टर उद्घाटन करतेवेळी दिग्दर्शक अल्ताफ दादासाहेब शेख, निर्माता नंदकिशोर धकिटे, दिग्दर्शक प्यारेलाल शर्मा, निर्माता नानासाहेब बच्छाव, वैध मापनशास्त्र अधिकारी रूपचंद फुलझेले, अभिनेता योगेश पवार, समाजसेविका किरण पिंजवाणी, समाजसेविका आम्रपाली चौधरी इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदिका अश्विनी सांगळे यांनी केले. जवळपास दोनशे लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली.